नाही बाई, लोकांचं लयच अवघड आहे. गेले होते त्या मंदीकडं, मंदीला म्हटलं माहिती बचत गटाच्या हप्त्याला पैसे घेतले ते दे. तिचे असे पैसे द्यायला वासनाच होईना. किती दिवसाचे पाच हजार रुपये घेऊन बसली आणि तिला कळायला पाहिजे ना हिला गरज असन का नसन. आणि कुशाल फोन उचले ना काय उचले ना, घरी गेले तर म्हणते माझ्याकडे पैसे नाही. अरे पण मग फोन मग उचलायची पद्धत आहे की नाही काही? हं? जशा कोण?
वहिनी.
अ, या ना, घर उघडाच या. मी तुमच्याच घरी आले होते.
काय झालं?
मंदा वहिनीकडं.
ते कुठं आहे? गावाला जायली.
अहो काय फोन उचले ना ती. आणि ते मी म्हणले तर ते शेजारी जवळ सांगून ठेवलं होतं तिला, म्हणा पैसे नाही माझ्याजवळ. असं कुठं राहतं का भाऊजी? चार हजार रुपये, पाच हजार होते, एक हजार दिला आणि चार हजार तसेच ठेवले.
मग
बरं झालं तुम्ही आले, आता तुम्ही पैसे सोय करा.
पैसे भेटत ना हो, तुम्ही देता नाही आता वहिनी.
अहो एवढे कुठं दिवस चालतं का असं? तुम्हीच सांगा बरं.
हे कुठे गेले?
ते नाही ना घरी, म्हणून तुम्हाला पैशाची गरज पडली. मग उद्या हप्ता आहे.
कुठं जायले? हप्ता आहे?
हा.
मला वाटलं एवढं नटून थटून कुठं जायचंय.
नटून थटून म्हणजे काय तुम्हाला काय शिंग दिसू राहिलं का मला?
अहो, लयच भारी दिसू राहिले तुम्ही.
तुमचं तर ध्यान फक्त मायावरच राहतं भाऊजी.
तुमची पाहून तर लयच मूड झालं मला.
काय
तुमची पाहून लय मूड झाला मला.
काय पाहून? हो भाऊजी, माझ्या संग असं काही बोलू नका, माझ्या काही तसं मूड नाही बरं का.
ऐका ना वहिनी.
हो तिकडं वा.
हां, ते चार, ऐका ना, चार हजारचं ना टेन्शन घेऊ तुम्ही.
हे असं काय कुठं चालले तुम्ही इकडे इकडं तिकडं सारखं तुम्ही.
ऐका ना वहिनी, तुमची पाहून लय मूड झालं मला.
काय? हो असं काय बोलला तुम्ही? तुमचं फोन मूड झाला म्हणजे काय?
अहो ऐका ना, लय लय लयच भारी आहे हो.
मग कधी काय पाहिलं तुम्ही? हं?
लयच भारी आहे. लयच लाल लाल चटक आहे.
आ म्हणजे काय लाल लाल चटक?
हो ना. तुमची. ते पाहून तर मला मूड आला ना.
काय दिसलं तुम्हाला? कुठं काय असं काय बोलला तुम्ही?
सांगू का म्हणून मग राग येईन तुम्हाला.
नाही मला नाही येत राग, मला सांगा.
पण मग काम करून या मग.
कायच?
आता मूड आला त्याचं.
हो तुम्हाला बायको आहे सगळं आहे, तिकडे जा. तुमचे चार चार लपडे आहे गावामध्ये.
आ ते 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 पाहून कधी मूडच नाही आला मला.
तुम हा म्हणजे
कधीच नाही. तुमच्या इतकी अशी गुलाबी गुलाबी नाही, लयच भारी आहे तुमची.
काय बाय आता गुलाबी तुम्ही कधी पाहिलं?
अहो डळडळ दिवस राहिलं पुरं मोकळं आहे तुमचं पायाला.
हो भाऊजी असं काय बोल राहिले हो तुम्ही?
अहो पाय भरायचं आणि लय मूड आला मला.
हे काय बोल राहिले मला काही कळा.
ऐका नाही तुम्ही.
काय?
लयच मूड आला मला.
भाऊजी, ओ भाऊजी माग सोडा.
तुमचे पैसे देतो ना मी, अजून घ्या, पण मग मला ध्यान करून.
काय करून द्या?
अहो ऐका, आता मूड आलं काय देत राहते.
भाऊजी ऐका बाई, मला नाही आवडत आहे असं बरं का.
ऐका ना तुम्ही. अहो वहिनी द्या.
अहो भाऊजी ऐका ना, असं काय बाई ते आता बाई.
वहिनी ऐका ना.
हं?
लय मूड आला ना आज.
अहो काय असं मूड आलं तुम्हाला हे असं काय? हं?
तुमचे पाहिलं मग आता मनात राहणार काय करू मी?
अहो पण मग माय
असं कधीच नाही झालं वहिनी तुम्हाला हो.
अहो मानावर घरी नाही, जर कोणी आलं घरी तर काय म्हणा?
आता कोणी यायचं एवढं रात्री?
कोणी येतं तर काय?
पैसे तर देतो ना तुमचे, पण मग मला खुश करा ना.
हो खुश करा म्हणजे मी काय तसं काही करते का भाऊजी? तुम्हाला चांगलं माहिती आहे.
अहो, मग तुम्ही अशी ना एवढी भारी तुमची, काय करू आता, लयच मूड आला मला.
म्हणजे तुम्ही काय दारू बिरू पिले का आज?
थोडी गेली.
हा म्हणून डुलू राहिले मग तुम्ही है ना? या असं नाही बरं का दाजी भाऊजी.
द्या ना वहिनी ऐका, आज लयच भारी दिसू राहील तुमची,
ओ
असं असं भारी भारी आहे ना. बरं एकदा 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 द्या ना.
मला लय घामाच्या लागला. तुम्ही बोला बरं, मला सांग, तुम्ही सांग मला काय नेमकं. हं?
काय वहिनी एवढं ढळढळीत मोकळं आहे दिसू राहिला मस्त लाल चटक.
काय दिसू राहिले यांना मोकळं? भाऊ भाऊजी तुम्ही नीट बोला बरं माझ्या संग. मला ना समजेना असं बोलावे.
थांब. किती भारी लाली लावली वहिनी तुम्ही.
आम्ही ते रोजच लावते मग.
हा, आणि आमची वालीत लयतच नाही.
मग हे पाहून कायचा मूड झाला तुमचा?
कायच होत राहता काय वहिनी?
अहो मी शेजारी आहे तुमची.
अहो तसं नाही म्हणायचं मला, पण मग आता हे पाहिलं मन होणार का नाही वहिनी? तुम्ही समजून घ्या, एवढी भारी दिसू राहिली तुम्ही, लाल लाल चटक.
भाऊजी असं नका करू बरं तुम्ही, मला कसं तरी होतं लगे, कसं तरी होतं मला.
काय होतं त्याला? हा, मग द्या ना आजचे दिवस द्या ना.
नाही नाही नका हो, ऐका
हा, अहो मूड आला ना लय.
ऐका ना भाऊजी, असं नका भाऊजी ऐका हो.
द्या ना, ऐका ना. हं?
तुम्ही असं काय करू राहिले?
मग एवढी लाल चटक पाहून तुमचं कोणाचं मन होईल ना?
असं नका ना करू तुम्ही.
अहो पैसे देतो ना तुमचे.
पैसे तर माय ते द्यावंच लागणार तुम्हाला, मला उद्या हप्ता आहे.
मग अजून अहो वहिनी अजून घ्या तुम्ही, मग ऐका ना.
काय करायचं?
ऐका आता मूड आला मला, काय करायचं म्हणजे?
अहो तुम्हाला बायको आहे ना भाऊजी, जा ना घरी, जा ना तिच्या जवळ.
अहो द्या ना एकदा ठोकून, असं काय करता तुम्ही मग?
म्हणजे ठोकून द्या म्हणजे काय?
आणि मग एवढं मोठं आता तुम्ही तुमचं पाहिलं मूड झालं, तुम्ही नाराज करता का भाऊजीला?
मी तुम्ही आडी काम करते यासाठी करते का?
ते आता जाऊ दे हो.
नाही तुमच्या मनात हे असेल तर
काम करतो पण मग मला कधीच असं मूड नाही आला, आज लय चालू तुमची पाहू. हं?
काही नाही बाई, ते मूड बीड काही नाही तुम्ही.
जाऊ दे मग, तुमचे पैसे उद्या देतो. तुमची इच्छाच नाही मग काय करू देऊ?
नाही माझी इच्छाच नाही बाई, असं काही कोणी काही करतं काय? ते मंदिरची माझी चांगली मैत्री, रिकाम भांडणं होतील.
तिला सांगा का मी का वहिनी वहिनीची पाहून लय मूड आला ना मला.
कोणी सांगा तुम्हीच काय? हो नीट बोला बरं का माझ्या संग. लिपस्टिक म्हणते त्याला,
अहो लाली ना, लाली पाहूनच वहिनीची लाली पाहून मूड आला ना.
लिपस्टिक म्हणते लिपस्टिक. हे काय बोलते बाई लोक.
पाहा किती भारी लाल, तुम्हाला नाही दिसत?
मला तुम्ही वेगळंच बोल राहिले काही.
मग कुठं चालले तुम्ही?
मी काय कुठे चालले घरीच आहे.
अहो मग एवढं नटून थटून रात्रीच टायमाला कोण नटत?
तुम्ही हात काढा बरं तिकडे.
अवघडच आहे बाई तुमचं.
बरं जाऊ
मानावर नाही करत बाई असं काही.
बरं आजचे दिवस द्या ना.
हं?
आजचे दिवस
काय
द्या ना, एक मूड आला ना.
हो भाऊजी, तुम्ही कुठं बरं इथून चल निघा बरं तुम्ही लगेच.
जाऊ का?
हा, काहीच नका थांबूच नका लगेच. हे असं काय म्हणजे माझ्याच पैसे माझ्याच लोकांनी बसतात काय इथं?
तुमचे पैसे त्याच्याकडूनच घ्या मग.
हा, तिच्याकडूनच घ्या.
तेल द्यायला ना तुम्ही.
बायको तशीच आणि नवरा तसंच, यांना फक्त लोकांचंच लागत. काही दिलं घेतलं तर गोड आणि म्हणजे माझेच पैसे द्या आणि मला आजच्या दिवस ठोकून द्या आणि तुमचं काय.
द्या का काय मग?
अहो जाता का तुम्ही आता?
द्या ना आजचे दिवस द्या.
भाऊजी जा बरं का, रिकाम भांडणं होते ना.
द्या ना, लय भारी. अहो लय लाल लाल दिसू राहील भारी.
काय लाल लाल दुसरं तुम्हाला. निघा इथून.
ऐका ना, लय भारी दिसू राहील, द्या ना.
निघा. भाऊजी निघा बरं तुम्ही. मी तुमच्या बायकोला सांग पैसे द्यायचे जीवावर आलं म्हणून कुणाला काय का तसं पैसे द्यायचे दिले सोडून आणि तुमची लाल पाहिली ना अमकं पाहिली.